हवेली तालुक्यातील उंड्री गावातील प्रगतशील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष पांडुरंग घुले यांनी आपल्या कार्यतत्परतेच्या जोरावर स्थानिक राजकारणात ठसा उमटवला आहे. ग्रामपंचायतीपासून सुरुवात करत समाजहितासाठी विविध पातळ्यांवर केलेल्या कामांमुळे त्यांना विकासदर्शी नेतृत्व म्हणून ओळख मिळत आहे. सुभाष घुले यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना उंड्री गावातील दीर्घकालीन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माजी खासदार सुरेश कलमाडी यांच्या माध्यमातून 60 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. या निधीतून हडपसर उंड्री जलवाहिनी टाकण्यात आली आणि हजारो नागरिकांना दिलासा मिळाला. त्यांच्या पुढाकारातून येवलेवाडी येथे होऊ घातलेल्या कचरा प्रकल्पाला तीव्र विरोध करण्यात आला आणि तो यशस्वीपणे थांबवण्यात आला. यामुळे येवलेवाडी, पिसोळी व परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली. त्यानंतरही त्यांनी अनेक लहान मोठ्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. उंड्रीतील स्मशानभूमी ते ओम अपार्टमेंटपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण, सर्वे नंबर 47 मध्ये केबल टाकणे, रस्त्यांवर मुरुम टाकून स्वखर्चातून स्ट्रीट लाईट बसवणे ही त्यांच्या कार्यशक्तीची ठळक उदाहरणं आहेत. महापालिकेच्या हद्दीत समावेश झाल्यानंतर पाणी टंचाईच्या समस्येवरही त्यांनी माजी नगरसेविका अश्विनी पोकळे यांच्या सहकार्याने टँकरद्वारे नागरिकांना पाणी पुरवठा करून दिलासा दिला. कोविड काळात गरजू नागरिकांना अन्नधान्य वाटप करून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली. शिक्षण क्षेत्रातही त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. उंड्री महापालिका शाळेला स्वतःच्या खर्चातून रंगकाम, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच स्वर्गीय यमुनाबाई घुले आणि संजय घुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अंगणवाडी इमारतीचे बांधकाम त्यांनी केलं. विद्यार्थ्यांसाठी बसण्याचीही सोय उपलब्ध करून दिली. त्यांनी होले वस्तीतील गणपती मंदिर चौकातील चेंबर दुरुस्त करून रस्ता डांबरीकरण, व्हील ग्रीन शाळेकडे जाणारा अपूर्ण रस्ता आणि पूल आमदार विजय शिवतारे यांच्या माध्यमातून पूर्ण करून घेतला. उंड्री, पिसोळी, हांडेवाडी, होळकरवाडी, अवताडेवाडी या परिसरातील पाणी समस्या आणि 34 गावांवर लादलेला वाढीव टॅक्स यावरही सातत्याने पाठपुरावा करून तो कमी करवून घेतला. आता ते 2025 पुणे महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदासाठी सज्ज झाले आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेचा अनुभव घेतलेल्या नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत मोठ्या अपेक्षा आहेत. सुभाष पांडुरंग घुले हे नाव भविष्यातील शाश्वत विकासाचा एक विश्वासार्ह आधार ठरणार असल्याचा विश्वास परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत.